नमस्कार मंडळी, आज आमचा आठवड्याचा बाजार होता बघा. बाजारात गवारी शेंग, कोथिंबीर, भाजी, नंतर ह्यात कारली येते, टमाटा येते, वांगी. तर बघा आणलाय, विकत आणलाय. आपल्या शेतात लावलं नसल्यामुळं सगळं आज विकत आणलंय बघा. आज म्हणजे आम्हाला मा पाणीच नव्हतं, त्यामुळे आमच्या दरवर्षी असतं थोडं माळवं, पण पाणी नसल्यामुळे ह्या वर्षी लावलंच नाही. आता लावायचं वांगी, कारली, दोडकं लावायचं. तर शेवगा लावलाय, शेवग्यात लावायचं सगळं. घरचं माळवं असल्याशिवाय हे होत नाही. आठवड्याचा बाजार बी भागतो त्याच्यात, मग विकायला गावतं माळवं, घरी पण खायला गावतं. म्हणून आता लावणार आहे आम्ही बी उद्याच्याला शेवग्यात माळवं. गवारी ही लावून घेते, मिरच्या. हे मिरच्याची दोन जर रोपं असली तरी आपला आठवडा कसा बी निघतो बाहेर. परत गवरे गवारी लावली तरी गवारी चार पाच झाडं असली तरी आठवड्याची कालवण होते, दोन भाज्या होते त्या. त्यामुळं उद्या लावणार, लावायला लागतं आज. विकतचं आणून किती खायचं आणि किती पुरायचं. किती जरी बाजार आणला तरी कमीच पडतो विकतचं, किती जरी आणलं तरी. त्यामुळं घरचं ते घरचं शेवटी असतंय, लावायला लागते माळवं. ही एक पेंडी आणली देवी भाजीची ही. आता ही सगळं माळवं नीट नेटकं करून ठेवते, म्हणजे परत ना पटकन आपलं भाजी टाकाय येते. नीट ठेव नीट करून ठेवल्यावर मळ्यात पटकन हाला येते. नाही भाजी अशी ने आणली ना तशीच ठेवली का मग सुकून गेल्यावर लवकर असं नीट पण होत नाही आणि परत ना मग पटपट भाजी पण होत नाही आणि कामं बी कुठे होत नाही. ती मळ्यात जावं लागतं, एखाद्या दिवशी बिना स्वयंपाक बनवता जावं लागतं, मग येऊन माघारी करायला लागतो स्वयंपाक. एका दिवशी लवकर उठून करायला लागतो, बायका ही असल्या तर रानात फुटे ही काढाय खुरपा हे असल्या. ताट आण ग.
मी पण करू लागू का?
करी तुला येते काय करायला?
शिकू.
योगी अशी धरायची, अशी मोडायची, त्याची शिरा काढायच्या मागून.
दोन्ही पण.
येते का नीट करायला? तू अजून लहान आहे ग, तुला अजून कळत नाही. नीट नेटकं बघितल्यावर मग येईल ही करायला. योगी मग कुणाच्या बाजार कधी असतो कधी नसतो. सगळ्यांचाच आठवडा आठवड्याच्या आठवड्याला बाजार असतो, पण वेगवेगळ्या वारी असतो बाजार.
बाजारात ना आमच्या इकडं जरा लेटच बाजार भरतो, दिवसभरचा नसतो, चार पाच वाजेच्या पुढं भरतो बाजार. त्यामुळे यांना यायला बी उशीर झाला. आता नीट करून ठेवती सगळं व्यवस्थित. अजून म्हशीची धार काढायची, आज म्हशीन धार काढू दिली नाही, काय झाले तिला कुणास ठाऊक. त्याचा एक वैतागच असतोय. मळ्यात गेलं का कमी जास्त खाण्यात झालं का धारच काढू देत नाही मग. कामच आहे सारखं माग चालू जा. मला नेलं असतं बाजारला तर मी नीट नेटकं बघून आणलं असतं.
हे म्हणजे आत गावात जाऊन आत शिरून बघितलं असतं का? मिरचीत आत शिरून बघ की, उडी मारून बघते, मग काय बघते?
मिरचीत नाही व, तुम्ही वरलं सगळं काय थोडंफार टिगाव माळव आणलं असतं.
काय आहे ठीक गाव दुसरं?
काय दोडकं हे असलं बदलून जरा तुम्ही सांगाल तेवढंच आणताय. बाय माणूस गेल्यावर सगळं बघून हे आणती का नाही? काय तू दाता नीट करते काय? <laughs> राग येत नसलं तर राहू दे, माई मी करते, पण दातानं काय नीट करू नको.
येतंय. अगं सुलत नव्हतं दत्तन
सोलत नसेल ती माझ्याकडे दे, मी सुलते. अभ्यास केला?
थोडा राहिला.
थोडा राहिलाय. काय ही शेंगा वेगवेगळ्याच आहेत त्या, एक लांबडी, एक मोठी,
एक दोन एक दाट एक दाट
एक जाड, काय का नाही?
चाळीस रुपये पाव किलो शेंगा आहे ती.
होय,
चाळीस रुपये पाव किलो.
असं दे एखाद दिवशी तर शेतकऱ्याची हे होऊ दे, रोज स्वस्त जाईल मस्त.
हम्म.
चाळीस असल्यावर उलट वा वाढलं म्हणून काय होतंय. शेतकऱ्याला किती जरी कष्ट केलं तरी मिळणाऱ्यालाच मिळतंय. आपल्याला बी लावायची आहे गवारी. गवारीचं जरा हे असतंय, दर बी असतोय गवारीला, लावायच लागते गवारी आपल्याला बी. शेवग्यात लावती ह्याकडेच त्याकडे एक लाईन गवारीची लावती, एक लाईन कारलीची लावती, एक लाईन दोडक्याची.
एक लाईन हे शापूची गाव मेथीची. मला मेथीची मला मला सुद्धा लय आवडते.
मेथीची भाजी लावायची, मला मेथीची भाजी आवडते.
तेव्हा
मेथीची पालकाची भाजी लावायला लागते.
सवासण्या दिवशी मी हळूच घेतली सगळ्या मेथीच्या भाज्या खाऊन टाकली.
सगळ्यात भारी तांदळाची भाजी, एक नंबर असते तांदळाची भाजी शरीराला, आणि पालकाची.
पालक पालकपुरी.
पण बाजारात विकायलाच नव्हते तांदळाची भाजी.
हां, आत
मग आपल्या मळ्यात आहे की विकायला.
मळ्यात आहे पण बागत आहे, फवारणीची हे असते म्हणून आणत नाही हो.
मोकळ्या रानात असलेली आणा येते, फवारीची नाही आणू वाटत. काय तरी पावसानं लय न चिरचिर पावसाने येऊन का नाही कुठलंच धड नीट येऊ दिलं नाही.
तिथंच
लावलेलं माळवं पण नीट येऊ दिलं नाही.
नाही.
कोथिंबीर लावली या ती बी ना अशी सडल्यागत नसल्यागत झाली मळ्यात.
कोथिंबीर कोथिंबीरचं बी आहेत ते अजून आबाकडं.
ती लावायचं इथं लावायच लागते. आता जर लावली म्हणजे येईल चांगली. आणि दिवाळीला पण म्हणजे कोथिंबीरीला दर असतो ना, लावायला लागते कोथिंबीर.
आता लाव लावल्यावर देवळाला येणार आहे काय का?
नाही आधीच येते, महिन्या दीड महिन्यातच येते कोथिंबीर विकायला. आता दरच असतो हं दिवाळीपर्यंत कोथिंबीरीला.
हम्म.
आपण एकदा नव्हती लावली तर आपण जूनमध्ये लावलेली तर लगेच आपली काय आलती, तेव्हा आपले पैसेच झालते कोथिंबीरीच. थोडीच लावलेली आपण त्यावेळेस. त्यामुळे ह्या दिवसात कोथिंबीर लावली का नाही म्हणजे पावसानं खराब होती, कधी येते कधी नाही, त्यामुळे दर असतो त्याला. परत कशी लसूण ही लावते ती लसणात लावली कोथिंबीर की मग सगळ्यांनाच सगळ्यांच्यातच कोथिंबीर होती, त्यामुळे त्याचा दर कमी येतात.
नाही माझं बारीक बारीक केलं
आता आणि उन्हाळ्यात कोथिंबीर लय महाग असते.
मम्मी, मी बारीक बारीक केले बघ.
असं तू असलं काढत नाही पिऊ
काय
असल्या शिरा राहू दे तो, ती शिरा मी नसते ते उखी परत खाताना तशाच लागते त्या, तशाच आहे त्या.
शिरा
राहू दे राहू दे. तर हे आण पेपर आण तिथला, ही भाजी जुळव, कापून घेऊया भाजी पण.
कुठे पेपर? पेपर कुठे आहे?
हम्म?
कपाट आहे का?
त्या तिथं असेल की बघ.
घावला एक
तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
हे.